आज आपण हिप सिरीज मधला पुढचा आजार बघणार आहोत, तो म्हणजे स्लिप कॅपिटल फेमोरल एपिफायसिस. हा आजार प्रामुख्याने लहान मुलांमध्ये होतो. हा आजार हा फिमोरल हेडच्या इपिफायसियल ग्रोथ प्लेट जवळ होणारा आजार आहे. या आजारामध्ये होतं काय, तर इपिफायसियल ग्रोथ प्लेट पासून फिमोरल हेड डिस्लोकेट व्हायला सुरुवात होते किंवा निसटायला सुरुवात होते. तर या आजाराची प्रामुख्याने लक्षणे असतात कोणत्याही पद्धतीचा ट्रॉमा न होता बाळ लंगडत चालणे, बाळ वारंवार तक्रार करणे की माझ्या खुब्यामध्ये किंवा मांडीमध्ये किंवा गुडघ्यामध्ये सारखी कळ येते. हा आजार प्रामुख्याने होण्यामागचं कारण आतापर्यंत जे लोकांना दिसून आलंय ते बाळांमध्ये असणारा hormonal imbalance. Slip capital femoral epiphysis मध्ये जो खुबा निसटलेला असतो किंवा फिमोरल हेड निसटलेला असतं, त्याला जर आपण योग्य त्यावेळी योग्य तो उपचार केला नाही तर फिमोरल हेड वाढून एव्हीएन म्हणजे अवेस्क्युलर नेक्रोसिस होण्याची शक्यता असते किंवा ॲसेटाब्युलर रिम आणि फिमोरल हेडचे आर्थरायटिस होण्याची शक्यता असते. या आजाराचं प्रामुख्याने ट्रीटमेंट असते ती सर्जिकल असते. सर्जरी करण्यामागचे प्रामुख्याने दोन गोल असतात, ते म्हणजे स्लिप झालेल्या पोझिशनमध्ये जो फिमोरल हेड आहे त्या पोझिशनमध्ये त्याला रोखून धरणे आणि यापुढे भविष्यात जे फर्दर होणारे स्लिप आहे ते स्लिप थांबवणे आणि त्याच्या वाढीचा फायदा करून जे काही स्लिप झालेलं आहे ते हील करून घेणे. तर आपण बाळाला पायावर वजन न देता चालायला प्रोत्साहित करा किंवा त्याला कम्प्लीट बेड रेस्ट द्या जोपर्यंत तुम्ही जवळच्या डॉक्टरांना भेटत नाही. आणि हा आजार एक प्रकारची मेडिकल इमर्जन्सी आहे, त्याकडे दुर्लक्ष करू नका.